नमस्कार, स्वागत आहे तुमचं pachkrusna या रेसिपीजमध्ये. आज आपण बनवणार आहोत खास सर्दीसाठी, सर्दी खोकल्यासाठी अडुळसाचा काढा. तर तो आपण चला आपण कशा पद्धतीने बनवणार ते बघूया. तर त्यासाठी आपण अडुळसाची चार ते पाच पानं स्वच्छ धुवून घेतलेले आहे. एक इंच आल्याचा तुकडा, लवंग, मिरे, तुळशीची पानं, गूळ आणि हळद. तर आता आपण पातेल्यामध्ये अर्ध पातेले पाणी टाकणार घेणार आहोत. पावसाळ्याच्या दिवसात मुलांना अक्सर सर्दी खोकला हा नेहमीच होत राहतो, तर त्यासाठी हा घरगुती काढा आपण तयार करणार आहोत. यामुळे मुलांची सर्दी खोकला लव जास्त प्रमाणात होतही नाही व खोकला लवकर थांबतो. तर आपण आता पाण्यामध्ये अडुळसाचे पानाचे तुकडे करून टाकणार आहोत. त्यामध्ये मिरे आणि लवंग टाकून घेणार आहोत. नंतर तुळशीची पानं. तर आपण आलं आता कापून न टाकता त्याच्यामध्ये आपण बारीक किसणीच्या साहाय्याने आलं किसून टाकणार आहोत. मग आता हळद त्याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. हळद आणि गूळ. तर ही पाणी आपण व्यवस्थित त्या उकळून उकळून हे पाणी आपण अर्ध करून घेणार आहोत. त्यामुळे पूर्णपणे सर्व गोष्टींचा अंश त्याच्यामध्ये उतरला जातो. हा काढा अत्यंत असा गुणकारी असा हा काढा आहे. तुम्ही देखील असा काढा नक्कीच बनवा, तुमच्या मुलांना प्यायला द्या, जेणेकरून तुमच्या मुलांना सर्दी खोकल्याचा त्रास होणार नाही. माझ्या चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला देखील क्लिक करा. अशाच आणि अशा अनेक घरगुती उपायांसाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
तर तयार आहे आपला अडुळसाचा काढा. खोकल्यासाठी अत्यंत गुणकारी असा हा काढा आहे. तर तुम्ही बघू शकता, तर पूर्णपणे त्याच्यामध्ये सर्व गोष्टींचा अर्क उतरलेला आहे. हा काढा मुलांना रात्री झोपेच्या आधी दिल्यानंतर मुलांना लवकर फरक पडतो. तुम्ही देखील असा काढा नक्कीच बनवून तुमच्या मुलांना देखील पाजा. आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर तयार आहे अडुळसाचा काढा. धन्यवाद.